बहिणीच्या चेकवर केली मी सही, उमेशरावांचे नाव घेते, अंकिता अक्षयची आई.
महाराष्ट्र माझी जन्मभूमी, रेडी माझे गाव. महाराष्ट्र माझी जन्मभूमी, रेडी माझे गाव. परशुरामांचे नाव घेते, राजश्री माझी जाव.
कोकणातला मेवा, काजू, फणस, आंबा, दिलीपरावांचे नाव घेते, जाऊ नका थांबा. काश्मीरी कसोट्यावर भरला सोनेरी मोर, काश्मीरी कसोट्यावर भरला सोनेरी मोर, पुरुषोत्तमरावांचे नाव घेते, भाग्य माझे थोर.
शंकराच्या पिंडीवर बेल घातले वाकून, राजेंद्राचे नाव सांगते, सर्वांचे मान राखून. शंकराच्या पिंडीवर बेल घातले वाकून, राजेंद्राचे नाव सांगते, सर्वांचे मान राखून.
सागरात तरंगतात दोन नौका, सागरात तरंगतात दोन नौका, सुहासरावांचे नाव घेते, सर्वांनी लक्ष देऊन ऐका. जन्म दिला आईने, पालन केले पित्याने, सुहासरावांचे नाव घेते पत्नी या नात्याने.
इंग्रजी भाषेत गवताला म्हणतात ग्रास, इंग्रजी भाषेत गवताला म्हणतात ग्रास, अशोकरावांचे नाव घ्यायला मला नाही अजिबात त्रास. चंद्राला म्हणतात मून, अशोकरावांचे नाव घेते आभा राणेची मी सून.
अंगणात माझ्या तुळशीचे पवित्र असे स्थान, अंगणात माझ्या तुळशीचे पवित्र असे स्थान, प्रकाशरावांनी दिला मला सौभाग्याचा मान.
हिरव्या साडीला जरीचा काठ, अनिल राणेंचं नाव घेते आज एकादशीचा थाट.
दारासमोरच्या तुळशीला पळी पळी घातले पाणी, नाव घेते रमाकांतरावांची मी राणी.